थोबाड फोडेल तुझं. करायचा कर, नाही तर जा इथून निघून. तुझं काम नीट करायचं तुला थांब इकडे, नाही तर तू दिसला तरी तुला तुडवेल. काय असं वाटतं कुत्र्यासारखं मारावं तुम्हाला. अरे चार महिने पाऊस राहील, कशाला बहाणे करतात?
भिवंडी पश्चिम विधानसभा क्षेत्रामधील ठाणे रोडवर सुरू असलेल्या काँक्रिटीकरणाच्या कामात ठेकेदाराकडून होत असलेल्या दिरंगाईबद्दल स्थानिक रहिवाशांकडून सातत्याने आमदारांकडे तक्रारी प्राप्त होत होत्या. या तक्रारींचं गांभीर्य लक्षात घेऊन आमदार महेश चौगुले यांनी स्वतः ठाणा रोड येथे भेट देत भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेचे आयुक्त अनमोल सागर यांच्यासोबत साईट व्हिजिट केली. परीक्षणादरम्यान आमदार चौगुले यांनी संबंधित ठेकेदाराला कडक शब्दात सुनावलंय. येणाऱ्या गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद या दोन्ही महत्त्वपूर्ण सणांपूर्वी संपूर्ण काम दर्जेदार पद्धतीने पूर्ण करण्याचे स्पष्ट आदेश त्यांनी दिले आहेत.
मी तुम्हाला सांगितलं गणपतीपर्यंत पाहिजे, तुम्हाला काय येईल बोलतो असं वाटायला लाज नाही वाटायला लागेल तुम्हाला. इथे कसे गणपती येतील? एक महिना झाला तुम्हाला स- वेळ दिला, तुम्ही करतो बोलले. आता सगळे रोड बंद आहे, तुम्हाला रोड पूर्ण बंद करून दिले, तरी पण तुमचं नाटक चालू आहे. पाईपलाईन टाकून दिली. अरे काय प्रोग्रेस दाखवता तुम्ही? एक महिन्यापासून तेच बोलतात आणि प्रोग्रेस दाखवतो बोलतात. तुम्ही इकडे बघायला येत नाही. तू दिसला तरी तुला मारेल, फोडेल तुझं. करायचा कर, नाही तर जा इथून निघून. तुझं काम नीट करायचं तुला थांब इकडे, नाही तर तू दिसला तरी तुला तुडवेल. आम्ही टाइम द्यायचा तुम्हाला लोकांना, तुम्हाला आज जा करता उद्या करतात.